बदलापूरच्या घनदाट जंगलात लपली आहे ही रहस्यमय गुहा. तुम्हाला हिडन प्लेस एक्सप्लोअर करायला आवडत असतील तर ही जागा तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मी स्मिता म्हणजेच Marathi Kanya. गुहेच्या शोधात आम्ही सकाळी लवकर निघालो. अंबरनाथपासून अर्धा तास प्रवास करून आम्ही सावरोली गावात पोहोचलो. इथून आम्ही ट्रेकला सुरुवात केली. यावेळी आमच्यासोबत सुमित आणि त्याचे 3 मित्र होते. आम्ही 6 जण मिळून हा ट्रेक करणार होतो. गुहेकडे जाणारी वाट एकदम मस्त आहे. वाटेत जागोजागी ओढे लागत होते. शूज भिजणार नाहीत याची काळजी घेतली, पण ते काही शक्य झालं नाही. ट्रेक करायला काय मजा येत होती. सगळीकडे पसरले हिरवळ, वाहणारे ओढे, मन एकदम सुखावत होते. निसर्गाच्या सौंदर्यात आम्ही सगळे इतके हरवलो होतो की वाटच चुकलो. पण निसर्ग कधीच नाराज करत नाही. आम्ही वाट जरी चुकलो असलो तरी चुकलेली वाट आम्हाला या धबधब्याकडे घेऊन आली. 2 टप्प्यात पडणारा हा धबधबा बघून एकदम भारी वाटलं. थोड्या वेळाने आम्ही बरोबर रस्त्याला लागलो. आता आमचा संपूर्ण ट्रेक हा घनदाट जंगलातून सुरू झाला. रस्ता चुकल्याने थोडा उशीर झाला, पण तरीही मस्त निसर्गाचा आनंद घेत आम्ही पुढे जात होतो. जवळपास 1.5 तास ट्रेक केल्यावर शेवटी त्या गुहेजवळ पोहोचलोच. डोंगराच्या अगदी खाली आणि घनदाट जंगलात ही जागा आहे. या जागेचं नाव आहे वाघबीळ. धबधब्याच्या मागेच आहे एक गुहा. स्थानिकांच्या मते इथे अगोदर वाघ राहायचा, म्हणून या जागेला वाघबीळ नाव आहे. गुहेतून समोर पडणारा धबधबा बघणं म्हणजे मस्त अनुभव. गुहेकडे जाणारी वाट चिकट झाली आहे, त्यामुळे तुम्ही इथे बसून सुद्धा या जागेचा आनंद घेऊ शकता. या सुंदर जागी आम्ही थोडा वेळ थांबलो आणि परतीचा प्रवास सुरू केला. परत येताना आम्ही इथे येण्याचा जो मूळ रस्ता होता त्या वाटेने परत आलो. इथे जर तुम्हाला यायचं असेल तर योगेश दादाला संपर्क करू शकता. ट्रेक करताना स्वतःची काळजी घ्या आणि निसर्ग जपा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ओके, टाटा, बाय.